सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000.
2/1/2026 ते 8/1/2026 या दरम्यान पोलीस आपल्या जिल्हे स्थापन करत आहे. त्यानिमित्त आपल्या पोलीस आयुक्तालय या ठिकाणी माननीय CP sir, M Rajkumar sir तसेच HQ sir यांच्या मार्गदर्शनाखाली विविध शाळा ते आपण अधिकारी अंमलदार जाऊन त्यांच्या कार्यशाळा घेऊन त्यांना मार्गदर्शन करत आहे. त्यानिमित्ताने आज स्वामी विवेकानंद प्रशाला येथील विद्यार्थी आपण आम्रपाली या चौकात त्यांना वाहतुकीचे नियमन आणि सिग्नल बाबतचे माहिती देण्यासाठी आलेले आहे. सध्या त्यांनी या इथे आपल्या आम्रपाली चौकात हे वाहतुकीचे नियमन करत आहे. चार चार विद्यार्थी आपण त्यांचे वाहतूक नियमन करत आहोत, त्यांना त्याबाबत प्रशिक्षण देत आहोत.
2 जानेवारी 1961 रोजी महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना झाली. याच अनुषंगाने प्रत्येक वर्षी महाराष्ट्र पोलीस दलाच्या स्थापना दिवसानिमित्ताने रेझिंग डे म्हणून एक आठवडा साजरा केला जातो. त्याचाच भाग म्हणजे 2 जानेवारी 2026 ते 8 जानेवारी 2026 या दरम्यान शहर वाहतूक शाखेच्या वतीने विविध शाळा व महाविद्यालयामध्ये वाहतूक नियमनाबाबत जनजागृतीपर उपक्रम आम्ही राबवत आहे. त्यासाठी सोलापूर शहराचे माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब, आमचे पोलीस उपायुक्त मुख्यालय श्री गौरसन साहेब, वाहतूक शाखेचे एसीपी साहेब श्री सुधीर खिरटकर साहेब आणि आमचे शहर वाहतूक शाखा उत्तर विभागाचे पोलीस निरीक्षक श्री उमेश चाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 2 जानेवारीपासून 8 जानेवारीपर्यंत विविध शाळा महाविद्यालयामध्ये वाहतुकीचे जनजागृती उपक्रम राबवत आहोत. त्यातीलच एक भाग म्हणून आज आकाशवाणी केंद्राजवळील असलेली शाळा स्वामी विवेकानंद प्रशाला या शाळेच्या RSPच्या विद्यार्थ्यांना आम्रपाली चौक येथे आणलेला आहे आणि त्यांना सिग्नलचं कामकाज कसं जातं, वाहतुकीचे नियमन कसे करावे, वाहतूकचे नियम कसे पाळावे, पादचाऱ्यांनी मार्ग रस्ता ओलांडताना कसा ओलांडावा, वाहतुकीच्या मार्गामध्ये कोंडी निर्माण झाल्यास तो कसा सोडवावा, अशा सर्व प्रकारचे त्यांना इथं प्रात्यक्षिक स्वरूपात माहिती देत आहोत. आणि इथून पुढे 8 तारखेपर्यंत हे उपक्रम असेच आमचे चाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चालू राहणार आहे.